पुढच्या 48 तासात महाराष्ट्राच्या राजकारणात काही घडू शकतं. 12 जुलैला विधानपरिषदेची निवडणूक होणार आहे. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्यानं ही निवडणूक चुरशीची ठरणार. आगामी विधानपरिषद निवडणुकीत दगाफटका टाळण्याचा खटाटोप सर्वच पक्षांनी सुरू केला आहे. महाराष्ट्रातील आमदारांचा मुक्काम सध्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आहे. महाविकास आघाडीनं संख्याबळापेक्षा एक उमेदवार जास्त उभा केला आहे. विधान परिषदेच्या या मैदानात राज्यातील अनेक दिग्गज नेते उतरल्याचं दिसत आहे. त्यामुळे या निवडणुकीत घोडेबाजार होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. फोडाफोडी होऊ नये म्हणून सर्वच पक्षांनी खबरदारी घेतली आहे. त्याचाच एक भाग म्हणून पुढचे 3 दिवस भाजप आमदारांचा मुक्काम हॉटेल ताज प्रेसिडेन्सीमध्ये असणार आहे. शिवसेना नेते गटाचे आमदार वांद्रे इथल्या हॉटेल ताज लँड्समध्ये मुक्कामाला असतील. शिंदेच्या आमदारांसाठी ताज हॉटेलमध्ये 60 रूम बुक करण्यात आल्या आहेत. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे उपस्थित राहणार असून आमदारांचं मार्गदर्शन करणार आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अंधेरीच्या हॉटेलात राहणार आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या आमदारांनी सोय परळच्या IT central and Maratha हॉटेल्समध्ये करण्यात आली आहे.